मित्रमैत्रिणींनो, दुपारचे वाजलेले आहेत साडेचार. मी माझ्या मुलीकडनं आलेली आहे मगाशीच, पावणे चार वाजता काहीतरी आली आणि सगळं झाडून पुसून पुन्हा घेतलेलं आहे दुपारी. तर काय आज शनिवार असल्यामुळे मी मुलीकडे साडे अकराला गेले, थोडं काम होतं तिचं म्हणून, आणि ते आल्यानंतर आता मी आली घरी. आणि नेहमीप्रमाणे मग सासूबाईंना आता खायला आज मी काय करणार आहे, चिवडा करणार आहे. त्यांना दुपारी फरसाण, चुरमुरे, पोह्याचा चिवडा काही ना काही लागतं. आज ना म्हणलं तर आज आहे वेळ, तर म्हणलं चला चिवडा करूया चुरमुऱ्यांचा. तर आता मी करते आता बघा चुरमुऱ्याचा चिवडा. आज तर माझा उपवास आहे. ऊन पण किती पडायला लागले बघा आता. माझा चहा झाला आहे मुलीकडेच दुपार आता मगाशी. म्हणलं आता चला हे ना थोडा चिवडा करून टाकू, म्हणजे सासूबाईंना पण देता येईल आता दुपारी खायला. थोडाच करणार, जास्त नाही सध्या. त्याला लागणार आहे ना कढीपत्ता, यावेळेस आहे कढीपत्ता, त्याच्यामुळे मी घालू शकते थोडा. हे पहा इकडे आलेत हे ऑफिसवरून कामावरनं आले आणि येताना त्यांनी आणली होती फुलं आणि सासूबाईंच्या हातात देतात, म्हणतात की थोडं चालून बघ, <laughs> फुलं फुलं आतमध्ये नेऊन ठेव. चेष्टा करत होते, आई चालते का पाहत होते. पण सासूबाईंनी बघा उलटं त्यांच्याच हातात पिशवी आणि फुलाची पिशवी पण दिली आणि त्यांची पिशवी पण दिली बघा. हां, असं सासूबाईंची चेष्टा केली यांनी. पण सासूबाई काय हलल्या नाहीत, पिशवी घेऊन काय उठल्या नाहीत बघा. आणि हे कामावरून आल्यानंतर काय काय कामाच्या इथलं सांगत होते, डिस्ट्रीब्युटरचं कोणाचा फोन केलेला कन्नडमध्ये सांगत होते. आणि ते काय मला तेवढी भाषा काही समजली नव्हती, म्हणून मग पुन्हा हे सांगत होते काय म्हणतात त्याला, कसं काय. आणि माझं इकडं चालू झाला तर चिवडा, मी चिवडा करता करता त्यांच्याशी बोलत होते. माझ्या मिस्टरांना कन्नड भाषा समजती पण आणि बोलता पण येते, पण मला फक्त समजते, बोलता काही येत नाही. पण एक तो शब्द मला काही कळला नाही म्हणून मी त्यांना विचारत होते आणि त्यांनी सांगितलं त्याला हे ह्याला हे म्हणतात, त्याला ते म्हणतात.
हे काही फोनच्या काही गमती जमती सांगत होत्या. आणि हे ना जावं लागतं, ग गावोगाव जावं लागतं, त्याच्यामुळे वेगवेगळं म्हणजे कर्नाटक साईडला पण जातात, त्याच्यामुळे तिकडची भाषा पण ते कन्नड बोलत असतात. तर ते सांगत होते मला कोण काय बोललं कोण काय नाही. आणि अशा प्रकारे माझं इकडं चिवडा करणं चालू आहे. आणि आता मला टाकावं लागेल चहा. मी यांना म्हटलं तुम्ही फ्रेश व्हा, तोपर्यंत मी इकडं तुम्हाला आणि मला थोडा चहा टाकते. हातपाय तोंड धुवा तुम्ही, तोपर्यंत मी चहा टाकते. त्याच्यात ना थोडं लसूण टाकते, असं ठेचून टाकते.
ट्रान्सपोर्ट आहे ना, ट्रान्सपोर्ट ऐंशी रुपयाला खाली घेत नाही हो, तो प्रॉब्लेम आहे.
हे बघा इकडं केलाय मी चिवडा.
म्हणून दुसरं काही नाही, नाही तुम्हाला दोन रुपये जास्त बसावेत हाही नाही, ठीक आहे जाऊ द्या.
हे बघा किती मी शेंगादाणे डाळी भरपूर घालते मी.
काय एकशे पाच मी लावून देतो, चला करतो, अकरा पाठवतो.
हे आले की ह्यांची फोन चालू बघा.
विषम संख्या म्हणजे आपण आता मराठी माणसं अकरा अकराला शुभ मानतो बस, बाकी काही नाही.
हे बघा झालं हे गरमागरम चिवडा. आणि आता देते सासूबाईंना. कुरकुरीत झाला का?
बाकी काय नाही.
हे बघा कुरकुरीत झाले छान.
तुम्ही नऊ पाठवा तर नऊ पण पाठवेल.
आता देते सासूबाईंना खायला.
हम्म. हा
डिश घेते बघा,
चालेल ना, का दहाच पाठवू?
घेऊ का?
बर बर उद्या हा तो नाही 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 येणार आहे ना आता.
यातच घेते.
साधारण आहे ना, म्हणजे भेटायला तसं येणार तो एक सात आठ तारखेपर्यंत आहे चक्कर तिकडे बेळगावला, तर येताना येणारच होतो.
सासूबाईंना डाळ जास्त डाळे जास्त ना चावणार नाहीत, पण खातात ते.
हा हा ते तिथला एक चॉपर होता, बरोबर आहे, त्याला सांगितलं होतं पण आम्ही त्याचा रेट त्यांनी काय रेट दिला तुम्हाला?
हां, आपण म्हणतो चावणार नाही पण त्यांनी खातात ते.
हम्म.
चला तर मी चालू झाला, बटन बंद झालं.
ते वय मोरेंनी केलेला कुठं
हे बघा सासूबाईंनी तिथे चिवडा, या सगळेजण चिवडा खायला. आणि हे आले फ्रेश होतात. धरा चिवडा खावा चिवडा. आणि हे फ्रेश अहो ते नाही ते सांड <laughs> खाऊ देत ना.
इष्टू याचा का इष्टू
इष्टू काय विष्टून दिष्टू
तू एवढं खाणार आहेस का?
नाही.
हा
नाही.
काढायचं का? काढा काढा.
काढू का थोडं? उगीच एवढं खाऊन संध्याकाळी जेवणार नाही मग परत. आत्ता संध्या
हे बघा इथे टाकलेला आहे चहा, इकडे चिवडा झाला. बाहेर का चष्मा? हो आहे ना, चष्मा आहे तुमचा. चला मी ह्यांना दिलाय चहा आणि मी पण थोडासा घेतलाय. हे बघा बुटकुल्यामध्ये घेतलेला आहे. आणि सासूबाई इथे बसल्यात बघा चिवडा खात. दिसला का?
सिल्वर होमचं लॉज आहे.
चहा पिऊन घेते, वरती ठेवलं तिथे चहा. आमच्या बिल्डिंगमध्ये ना खाली क्लब हाऊसमध्ये आज हे प्रदर्शन प्रदर्शन आणि विक्रीचं हे आहे, म्हणजे स्टॉल लावणार आहेत. तर मग ते स्टॉल पाहायला माझी मुलगी, जावई हे पण गेलेत. मी यांना म्हटलं की मी जाते तिकडे, ते म्हणले दोन मिनटात मी तयार होऊन जातो. त्यांनी लगेच टी शर्ट घातलं आणि लगेच पळाले, ते गेले. तर आता मी तयार झाली, म्हटलं चला देवापुढे दिवा लावून मग जावं, कारण का साडेपाच झालेले आहेत. थोडा अर्धा तर अर्धा किती वेळ लागतो काय, अर्धा पाऊण तास तर लागेलच. तर चला मी देवापुढे दिवा लावून मग जाणार आहे. बघा लावते मी देवापुढे दिवा आणि मग जाते. चला जाऊन तर बघते मी काय आहे ते, स्टॉल कसला लागला आहे काय नाही का, कधी जाणं होत नाही. चला एक चक्कर तर मारू, आज आहे वेळ, चला म्हटलं चक्कर तरी मारून येऊ. काय चालले खाली? खाली जाऊन येते, खाली इथे बिल्डिंगमध्ये, आपल्या बिल्डिंगमध्ये खाली जाऊन येते थोडं. हां चला मी निघाले खाली क्लब हाऊसमध्ये. बघूया आवडलं काही तर घेऊया, नाही तर नाही. नुसतं एक चक्कर तर मारूया म्हणून मी निघाले. आता पाहूया आता. मी आली खाली, क्लब हाऊस आलं बघा जवळ. हे बघा इकडे क्लब हाऊस. मला वाटलं स्टॉलमध्ये हे गेले असतील सगळे, म्हणून मी गेले स्टॉलमध्ये बघायला, दिसलंच नाही मला. तर इकडे बघा, इकडं गार्डनमध्ये गेलेत ते. हे बघा गार्डनमध्ये गेलेत. हे बघा इकडे इकडे आलेत गार्डनमध्ये. घसरगुंडी खेळते, घसरगुंडी. ते बघ, ते बघ कसं वाळू म्हणजे पळतंय नुसता. पडेल पडेल पडलंच. चला आता आम्ही निघालो सगळेजण, बघूया तरी. सगळे लेडीज जास्त आहेत का? आजीबाई चालल्यात बघ. चल पिंग घ्यायचे म्हणूला.
कितीला आहे?
अजून काय घ्यायचंय?
अजून काय हवंय तुला बाळा?
ए छोटी गाडी बघायची का? छोटे छोटे गाडी मी खाली क्लब हाऊसमध्ये जाऊन आले, बघितलं, बघूया म्हटलं चला आज कसलं प्रदर्शन आहे आणि कसली विक्री आहे. बघायला गेले तर काही नाही. तिथं हे होतं काय पर्स, कपडे, म्हणजे लेडीजचे हे टॉप्स म्हणा आणि ड्रेस आणि हे पापड, असे काही पापड आहेत हां होते वेगवेगळ्या प्रकारचे, आणि शेवया, ते एक मला आवडलं, ते त्यातलं एक घेतलं. हे कशाचे बाई बटाट्याचे पापड आहेत, बटाट्याचे, ते घेतलं फक्त. आणि वीरांसाठी ना ते काय खेळणं एक होतं ते साबणाच्या पाण्याचे फुगे होतात ते, तसलं घेतलं फक्त. आणि मग काय नाही, तेवढं घेऊन आलो. तिने पण असं ते बॉबी नसतात का तळायचे, तळण्यासाठी बॉबी, कच्चे बॉबी घेतल्या. काय तेच तेच म्हणलं, कपडे लत्ते तर तेच तेच, आणि खूप महाग कॉस्टली असतात. चला तर मी आता उदबत्ती फक्त लावायची राहिली होती, ती उदबत्ती लावते. मिस्टरांचं चालू आहे रील्स काढणं. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.